मित्रांनो, आपल्यासोबत आहेत नामवंत जुने बैलगाडा मालक तात्या. आज अ, तात्यांची मुलाखत घेऊया. आज अ, भरपूर दिवसातून अ, मी पण मैदानात आलो आणि तात्यांची माझी गाठ पडली. म्हणलं तात्यांचे दोन शब्द घेऊया मोलाचे, कारण जुने जाणते बैलगाडी मालक असतात, त्यांचे दोन शब्द घ्यायला लागतात, कारण जी नवीन मुलं आहेत त्यांना त्यातून बरेच अनुभव शिकायला भेटतात आणि चांगलं मार्गदर्शन भेटतं. तात्या, आता आपले पण अ, दावणीला बरेच वर्ष झालं बैल घडले, ती मोठी अजून पण घडतायत. आज अ, कोणती कोणती बैल आणली?
आज सर्जन संभा आणलाय. सर्जाचं मार खाल्ला गट गटाला आणि एक संभाची गाडी लागली आता बकासूरवर आहे. हम्म.
हेच आता जसे तात्या म्हणले की सराजीची गाडी गटाला मार खाल्ली. जुन्या बैलगाडी मालकाचा नवीन जी पिढी आहे त्यांच्यातला हा फरक आहे मित्रांनो. जरी बैलानं मार खाल्ला तरी मन असं खचून घालवायचं नाही. तात्या, ही अ, सवय लावाय पाहिजे सगळ्यांनी.
नक्कीच लावली पाहिजे. म्हणजे मार खाल्ला की आपलं जी कैप म्हणतो ना ते पाहिजे आणि महत्वाचं मुळात मग संयम पाहिजे. आपल्या गाडीने मार खाल्ला तर उद्या काय केलं पाहिजे आपण, किंवा आज काय पायरा चुकला, सोडणार चुकलाय का ड्रायव्हर चुकलाय का आपल्याच चुकी झाली आहे, ही बघितलं पाहिजे आपण. आणि नंतर मग त्या बेतान पुढच्या मैदानात तयार करायची की आपण ह्यो पारा पाहिजे, अशी हाणली पाहिजे, असं असं पाहिजे महत्वाचं.
आता मागच्या वेळेला तुमची बाईट पडलेली, आपल्याला पैरे मिळत नव्हते, पायऱ्याला अडचणी येत होत्या, भरपूर व्हायरल झाली, चर्चा पण याच्या भरपूर झाली.
नाही काय होतं, जरा भावनिक होतं एकांबारी. म्हणजे असं काय अं, जे आपली बैलगाडी मालक आहेत ते काय मुद्दाम होऊन करत नाही ते, पण काय कुणाचं असतं, ह्याला दिलेलं असतं त्याला दिलेलं असतं. मी पण एवढं वाईट मानायची काही गरज नव्हती, पण अं, माझी एक भावना मांडली हो. माझ्या एकट्याचं हाल होत नाही, माझ्या सगळ्या शेतकरी बैलगाडी मालकांचं पण असं हाल होते. म्हणून एक बोलून गेलो मी, म्हणजे चांगल्यासाठीच बोललो मी की अं, सुधरावं सगळ्यांनी आपल्यातले आहे ती सगळी चांगली, पण त्यातनं मग दहा दहा जर मागितलं एकदा बैल चांगला पळत असला तुमचा तर दोन नंबरच्या बैलवाल्याला दिला पाहिजे.
काय सुधारावे म्हणजे काय बदल काय केलं पाहिजे? कारण बैल आहेत ना सगळ्यांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची बैल पळत असतात, पण पायऱ्या वाचून अंधारात राहतात.
ना असं काय नाही, काय होतं माहिती आहे, मालकाला पण आपल्या कळलं पाहिजे की आपला बैल किती पळतोय. आता आपण एक पाच सहा मैदान जर आपण केलं चांगली बैल घालून म्हणा, आणि आपली गाडी जर फायनल राहत नसली तर त्या मालकानं बैलाचा त्या विचार करायचा, मग थांबवलं पाहिजे आपण, किंवा बैल दुखवतोय का, आजारी पडलाय का, किंवा का पळनाच, त्याच्यात ती धमक आहे का. एक एक दोन मैदानाला कळत नाही, मग चार पाच मैदानाला कळते, मग थांबलं पाहिजे आपण पण. बाबा ह्याचा नाद बंद करूया, दुसरा घेऊया. हे पळत नसला तर चांगलं पैर करून जर आपली गाडी फायनल राहत नसली तर त्याचा उपयोग नाही काय मग असं.
म्हणजे मित्रांनो, जसं तात्यांनी सांगितलं तसं हे अनुभव शिकाय भेटतात नवीन. का तर आपल्या बैलाची पात्रता आपल्याला लगेच कळते सात ते आठ मैदानात, त्यानंतर त्याचा नाद सोडून देऊन दुसरा एखादा तयार केला पाहिजे, असं तात्यांचं म्हणणं आहे.
हा दुसरं
तात्या, आज ही बकासूरचं नियोजन कसं झालं?
अं, मामांचा माझा फोन झालेला, साळुंके आहेत की नाही मालक आहेत ते, किंवा दोघं पण मालक आहेत ते आपले, मोहिल शेठ पण आहे ते. पण मोहिल शेठ म्हटले तुमचं आणि मामाचं संबंध चांगले आहेत म्हटले, तुमचं म्हटले बैल तुम्ही आजपर्यंत आम्हाला का मागितलं नाही मामा म्हटले, आणि फक्त फोन येतो म्हटले तात्यांचा म्हणून.
हम्म. हम्म.
आणि मी त्यांना असं जवळून पण अं, मामांना बघितलेलं नाही.
हा. हा.
मोहिल शेठ असतात मैदानात, पण मामाचा आमचं फोनवर रोजचा असायचं चार आठ दिवसांना आपलं करायचं फोन, काय चालले.
हा.
एक नंबरचा बैल पळत असलं तर आपल्याला पण अभिमान वाटतो ना.
हम्म.
तसं आमचा पहिला शंकर पळत होता एक नंबर, मोठा लक्ष्या पळत होता, नंतर अंबरनाथवाल्यांचा राजा पळत होता, म्हणजे तानाजाप्पांचा सोन्या पळत होता, आमचे धनाजी अण्णांची धनाजी जाधव आमची सैदापूरच्या आहेत, घरची गाडी अं, सुंदर त्याची गाडी पळत होती.
हम्म. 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 हम्म.
अशा गाड्या एक एक नंबरच्या होत्या.
हम्म.
मग तसं अं, ती नाव आहे, मग ती गाडी एक नंबर करत असली तर प्रत्येकाच्या मालकाचं नाव आठवत, त्याला अं, प्रोत्साहन केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण का आपण जर आपली पळत नाही म्हणून त्याच्यावर दोष देऊन उपयोग नाही हो.
हम्म.
मग त्याच्या पण आनंदात सामील झालं पाहिजे आपण असं.
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात तात्यांचं म्हणणं असं आहे मित्रांनो की जर एखाद्याचा बैल जर पळत असला, तो चर्चेत असला तर अं, त्याचंही कौतुक केलं पाहिजे, जेणेकरून आपली जरी गाडी गटाला जरी मार खात असली तर ज्या बैलाचं खरंच पळतो त्याचं कौतुकही झालंच पाहिजे. आज ह्या गाडीला स्पीड कसं लागलं बकासूरच्या आणि अं, आपल्या संभाच्या?
आता ती मी माग माग सोडणार आम्ही.
हम्म.
मग आता बबलू चाचाला आणि तुम्ही पुढे बघणार त्यासनीच माहिती असणार कशी पळाली काय.
हा. हा.
शेवट तो बैल एक नंबरचा आहे, आपली काही खोंडच आहेत ना, आपल्याला दिलाय ती मेहरबानकीच आहे ना त्यांनी.
हा. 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 हा.
आपलं नाव मोठं आहे, आता लोकांनी तो बैलच मोठा आहे, त्यामुळे आपलं पण त्याच्याबरोबर आपलं निघून गेल्यामुळे झाले चांगलं नाही व्यवस्थित.
हा. हम्म. हम्म.
हम्म.
आता तात्या तसं म्हणाय गेलं ना तर बकासूर संघ बैल घालायचा म्हणलं ना तर काय काय लोक असे काचावतात की बाबा बकासूर संघ जर घातला तर आपला बैल निघल का?
हा नक्कीच की, मग तो बैलच एक नंबरचा आहे, मग आपला पण कमीत कमी त्याला वाढायचं राहून दे किंवा त्याची बरोबर करायचं राहून द्या, पण तो म्हणतोय तसं तर केलं पाहिजे ना, त्याच्याबरोबर थोडंसं का होईना पळत असला तर आपण घातला पाहिजे, असं झालंय ना.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एक नंबरचा बैल आहे तो एक नंबरचाच राहतो ना, मग आपल्याला एक नंबरचं त्याच्याबरोबर करून उपयोग नाही, आपला बैल ती पात्रता पाहिजे आपली, तर त्या बैलावर घाला ना.
हा. हम्म. हम्म.
आम्ही आता सहा महिने बैल आम्ही संभा घेऊन आम्ही घातला का, पण तेव्हा आदत होती, खोंड होती, तो बैल मोठा आहे, एक नंबरचा आहे, आपली बैल दुखवली तर घालायला नको म्हणून चौसा आता झाला म्हणून आता सहा महिन्यांना आता आपण घातलं बकासूर.
हम्म. हम्म.
आणि मामाने एका शब्दावर दिलेला मला, म्हणजे अं, माणसं काय पण म्हणते ती जाऊन त्यांचं काय विषय नाही.
हम्म.
मला बावीस तारखेलाच अं, चोराडच्या मैदानाला बैल मामांनी दिलेला. अं, तर त्यावेळी काय झालं, ओपन होतं पहिलं, नंतर आदत होतं. मी मामांना फोन केला, मामा म्हणले अहो ती अं, आदत झाले, ओपन नाही. ठीक आहे मामा म्हणले, पुढची मला तारीख सांगा, नुसतं फोन करा म्हणले, तुम्हाला तिथं बैल घेऊन येतो. मग आज- त्यांनी म्हटलं युट्यूबला तुमच्या इकडे सातवाडी किंवा पेडगाव फाटीवर एक मैदान निघाले, ते बघा. ते बघितले, मामाला लगेच फोन लावला, हाय हाय म्हणजे तीन तारखेला बाहेर. मामा म्हणजे बिनधास्त तात्या, मला फोन करायचं नाही किंवा प्रेमानं करा, तुम्हाला एकदा शब्द दिलाय ना मामा, मामाच शब्द आहे म्हणजे एकदा दिला म्हणजे तिथं मैदानात आला म्हटलं, आणि आला, गटपात झालं, चांगली पळाली गाडी, सगळ्यांची समाधान झाले.
म्हणजे एका शब्दावर बैल दिला.
महत्वाचं एका एका शब्दात त्याला जातीवंत बैलगाडी मालक म्हणतात त्याला. हा.
मित्रांनो, आता <clears throat> तात्यांना एक प्रश्न विचारतो. आता तात्या कसं आहे माहिती आहे का, बकासूर सोबत ना अं, नवीन कोणताही बैल टाका, आदत असेल किंवा बच्चा असेल, अं, मोठा असेल बैल, तो बैल अं, उजेडात येतो आणि कायम पैरे मिळतात.
बरोबर आहे. ते कसं आहे, बैल अं, म्हणजे त्याला देवाचंच रूप आहे बैलाला तसं.
हम्म,
बघा ती आता सगळी बैलांचा आकार वेगळा आहे आणि त्याच्यात काहीतरी गुण आहे देवाचं का असं ना का आहे, त्याच्यावर पळाल्यानंतर ती बैल माणसात येतोय आणि तो ओढ काढतोय दुसऱ्या बैलाची.
हम्म, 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 हम्म,
त्या बैलाला दुसऱ्या की नाही कशी पळायचं आहे धमक, मी कसा पळतोय तो कसा पळला पाहिजे, ही बकासूर शिकवतोय.
हम्म, हम्म,
त्यामुळं त्याच्यामुळं बैल घातल्याला तो माणसात येतोय आणि नुसतं बकासूर बरोबर एकदा घातला तो माणसात आला की चर्चेत राहतो, तो फायनल दुसऱ्या बैलावर मग घातलं तरी मी बकासूरबरोबर पळाला तर पायरा त्याला होते, असं होते.
हम्म, हम्म.
असं बैल चांगला आहे.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो, तात्यांना असं म्हणायचं आहे की बकासूर एक अं, जी बैल पाळणार आहेत पण अंधारात आहेत, त्यांना वर काढण्याचं काम करतोय.
नक्की नक्की नक्की. बकासूरचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
हम्म,
त्याला काय हाय का हाय त्याला म्हटलं पाहिजे ना. आपलंच लाल करून उपयोग नाही ना.
हम्म.
तो बैल एक नंबराचा आहे, त्याला एक नंबरच म्हटलं पाहिजे ना, असं आहे ना.
तर ते आता आत्ताच्या बैलगाडी क्षेत्रात आणि जुन्या बैलगाडी क्षेत्रात काय फरक काय जाणवतोय का?
काय होतंय, दिवस तीच आहेत, सगळं तीच आहेत.
हम्म,
थोडासा माणसात बदल राहतो. पहिले एक आणा होतं, दोन आणं होतं, पाच पैसे होतं, दहा पैसे होतं. आता पन्नास शंभरला मग किंमत नाही, हजारला मग किंमत नाही. तसं बदलत जातंय. त्याच्यामुळं आ, त्या लय गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही की आणि राहते सगळे व्यवस्थित. त्यामुळं दिवस बदल तसं माणसं बदलत जातात जरा, असं होतं. दिवस तीच आहेत, दिवस पहिला आहे तीच आहेत दिवस. ऊन येते, वारा आहे, पावसाळा आहे, सगळंच. फक्त माणसाच्यात थोडासा अं, बदल होतोय, पण ते बदल झाला नाही पाहिजे. आपला एखादा बैल जर चांगला एक नंबरचा पळत असला तर त्याच्यावर पण आपण अं, अहंकार नाही केला पाहिजे किंवा माझा जर रोज पण तुझा किती चार दोन वर्ष पळणार, नंतर पळणार आहे का, असं होते. त्याच्यामुळं अं, सगळ्या शेतकऱ्यांनी बैल सगळ्यांचीच पळते, एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे एवढंच.
म्हणजे थोडक्यात अं, बैल किती जरी पळाला तरी माणसानं जमीन सोडली नाही पाहिजे.
नाही, ईर्ष्या केलीच नाही पाहिजे ना. माझा लय पळते, माझ्याच बैलावर सगळी गाडी बांधायची, हातात धरा लागतो माझा बैल, असं नसते काय. त्याचा दुसरं आता एकच बैल पळून चालत नाही, दुसरा बैल असला तरच गाडी पळणार आहे, असं आहे ना. त्यामुळे दुसरा पण पळत असतो ना तसंच.
म्हणजे गाडी नर मादी करून पाहिली तर ती यश प्राप्त करते.
नक्कीच की एकानं अं, खाली वाढायला लागतं आणि दुसऱ्यानं वर वाढायला लागतं.
हम्म.
त्यावेळी तो खाली पळणारा बैल आत पडून तो आ- बाहेर दुसऱ्या बैलाला वडायला येत, असं होतं. नर मादी झाल्याशिवाय गाडी पळत नाही. दोन्ही पण नर असले तर चालत नाही ना. एकानं खाली पळावं लागतं पाचशे पुढे, एकानं पुढे पळायचं असतं तर ती गाडी चांगली पळते.
आता बकासुर सोबत पळण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं की आपल्या बैलासंग एकदा पळावा, आज पूर्ण झालं.
झालं की आता काय त्यांनी आणि मला कवा म्हणजे एकच फोन केलाय मामाने आणि ते मला दिलायच बैल त्यांनी, असं झालं. आणि
कारण अं, संभात पण तेवढी क्वालिटी असेल त्यामुळे तुम्ही पायरा केला.
नाही, असं काय नाही. मला वाटते मामाने संभा बघितला का नाही कोणास, असं आहे ना. मग आपल्याला एक माझ्यावर प्रेम आहे किंवा माझ्या शब्दात ह्याच्यावर दिला बैल असंच म्हणावं लागेल, असं आहे ना.
आता आपल्या संभाचं किती फायनल झालं आतापर्यंत?
उन्हाळ्यात घरच्या गाडीनं आम्ही नऊ आठ नऊ फायनल झाली एक एक नंबरची. शिराळ्यात झालं, वंडात झालं, शिरंब्यात झालं, असं घरच्या गाडीनं केली ती.
हम्म.
तर एम एम नानांच्या राजावर केले कोळ्यात, हो, विलास नानाचं आहे.
हम्म. म्हणजे फायनल तसं घरच्या गाडीने तुम्ही जास्त करता.
हो, चांगले. म्हणजे त्यावेळी काय होतं, आपले आता बैल नवीन आहे त्यामुळे पैर होत नाहीत ना. पण नाही झालं आपल्या घरची आणायची, पळाली चालते, नाही पळाली तर घरी आणायची. आणि ती पण ती राहत राहत गेलीच गाडी, फायनल राहत होती ती.
आता त्या ही घरच्या गाड्या पळायला पाहिजेत का हो? आता काळाची गरज आहे.
हा, म्हणजे काय होतं माहितीये का की पायऱ्याला दुसऱ्याकडे जायला लागत नाही आणि एवढं पण सोपं नाही घरची गाडी पळवायची. त्याला माणसाच थोडं लागतोय, ड्रायव्हर लागतोय, दोन बैल म्हटल्यानंतर. आणि ती दोन गाडी अशी अं, दोन्ही गा बैल एका मालकाची पळायची एवढं सोपं नाही. तसं मी अं, वजीर वजीर शंकर माझी घरची गाडी पळाली. मी भंगार पडवाल्या कारण वजीर घेतल्या ना, ती घरची गाडी पळाली.
नंतर वशा आणि लास ती घरची गाडी पळाली. म्हणजे वशान ती आमच्या आबांच्या आणि आमच्यात निम्म निम्म होतं. मग ते आमच्या आबाचं माझं घरचं संबंध आहे, ती घरची गाडी पळाली. नंतर संभाजी आणि सर्जाची घरची, अशी दोन तीन गाड्या माझ्या चांगल्या घरच्या गाड्या पळाल्या. पाकिटच पडायचं नाही, आग बंद घ्यायचं आपण आणि ती पोराच्या ताब्यात द्यायचं, धाब्यावर न्या, जेवा खावा आपलं.
तर मित्रांनो, असं जुने बैलगाडा मालक आहेत ना, घरच्या जास्त गाड्या पळवायचे. आता काय होतंय, पैरे जास्त फुटून फुटून होते त्या, त्याच्यामुळं जर वेळेला कुठली तरी एक गाडी एक नंबर करते, जर वेगवेगळ्या मैदानात एक एक नंबर वेगवेगळ्या गाड्या करते.
नाही, आता जी बैल पळते सगळ्यांची चांगली पळते, ती एक नंबर घेते ती नाही, पण ज्या मैदानात एखाद्या गाडीनं आज एक नंबर केला की नाही तर ती पुढच्या मैदानात तशीच गाडी पळवली पाहिजे, ती अजून जास्त पळते. पैऱ्याची जर असली किंवा घरची असली, पैरं सारखं फुटलं नाही पाहिजे. त्या बैलाचं कळत नाही ना कसं पळायचं असं होतं ना. आणि एकदा तीन फेरं काढलेलं असतं, त्याला कळालेलं असतं तू खाली पळतोय मी वर पळणार, मग ती गाडी जास्त पळते, बिन हाणताच पळते गाडी, ड्रायव्हर नुसतं दूरवरूनच आणायचं. एक नंबर केला नाही गाडीनं आज तर दुसऱ्या मैदानात तीच गाडी तशी पळाली पाहिजे, असं जुन्यात मन आहे आमच्या त्या काळात. म्हणजे पंच्याण्णव अंदाप्पा असतील आमचे, आमचे शेवाळ्याबा असतील किंवा आपले जावेद भाई आहे ती, तानाजाप्पा आहे ती, असे बरंच आहे ती. ती पण अशी दोन दोन वर्ष पैरं फोडत नव्हती, जर पैरा असला तर असं पैरं फुटलं नाही पाहिजे महत्वाचं.
आता मित्रांनो, तात्यांचा भरपूर मोठा अनुभव आहे. आत्ताचे ड्रायव्हर आणि जुन्या काळातले ड्रायव्हर तो फरक अं, तात्यांना विचारला पाहिजे, कारण त्यांच्या कुठनं चांगला ऐकायला भेटेल आणि एक नवीन शिकायला भेटेल. तात्या, काय सांगायचं?
जुने ड्रायव्हर आमचे मंगळवार पेठेतले आमच्या वडिलांचे ड्रायव्हर पहिले होते, त्यांचे बंधू इथं आले ते कादर पठाण म्हणून. ती गाडी वडिलांची गाडी होती ती पळवत होती. नंतर माझ्या काळात पण ती पळवली आहे. नंतर आमचे पक्का बापू आहे ते कडेपूरचे, एक जुने ड्रायव्हर, एक नंबरचे ड्रायव्हर ते बापू. आम्ही बापूंच्या बरोबर म्हणजे एखादा पायरा जर नाही त्या काळात दिला बापूंच्याकडे जायचं, म्हणजे असं राजगत होतं, रडायचा बी, बापू मला पायरा दिला ती. मग बापूंची काय इजडी का जावा गाडी होती, मग ते बस रे, मग मी ती सुझुकी ती लावायची, बापूच्या गाडीवर जायचं विट्याला याला. अहो बाबा म्हणले बापू, मग त्यावेळी काय टेलिफोन हे नव्हते ना. मग बापू तुम्ही कशाला घरी यायचं नाही, ती धनाजीला निरोप दिलाय तुम्ही पायरा नाही म्हणून. नाही नाही दे उद्या घेऊन ये. म्हणजे ती पक्का बापूंचा एक दरार होता त्या जुन्या काळातला. मग आमचे संभाब असते असे, मग शिव नंतर आपले बाळ ड्रायव्हर आहे शापूरची, नंतर मग आपले <clears throat> driver बरेचसेच झाले. माझ्याकडे पहिले शिवा ड्रायव्हर पण होते कडेगावचे, असे ड्रायव्हर जुने चांगले होते.
म्हणजे ह्या तुम्हाला अजून आठवणी येते त्या?
विकास आहेत आहेत. विकासनं माझी गाडी चांगली आणली, विकास दुर्गवाडीचं.
हम्म.
जवळजवळ विकासनं अं, तीस पस्तीस फायनल वशन लाशाचे एक एक नंबर त्यानंच केलं विकासनं आपल्या दुर्जवाड्याचे.
हम्म. हम्म.
पण अं, त्यानं पण फोन केलं की आपलं यायचं ते.
हम्म.
आणि बबलू चाच्यानं पण अं, बबलू चाच्याचे वडील पण एक जुने ड्रायव्हर मोठे होते.
हम्म.
आबाने पण अं, गाडी चांगली आणली.
हम्म.
आणि माझं मला ज्यांनी घडवले आपले वाघेरीचे संभाचे पहिले मालक आहेत ना, आपले वडीलच म्हणतो आपण, वडीलधार आहे ते.
हम्म. हा.
बैलचं नाव म्हणजे आबा म्हणतो रमजूबाई असं, म्हणजे आमच्या तोंडात जास्त राहत नाही.
हा.
आबा म्हटले की नाही वाघेरीत जायचं.
हा. हा.
ती पण जुने मोठे ड्रायव्हर होते, शब्बीर ड्रायव्हर होते.
हा.
आणि त्यांचा काळ एक वेगळा होता. एक म्हणजे दिवसात एकच गाडी हाणणार अशी.
हम्म.
ही जी ड्रायव्हर एवढी मोठी जुनं सांगितलं की नाही तुम्हाला मी, एकच गाडी आणणार, पन्नास हाणत बसणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे मुर्रा ड्रायव्हर एक आहेत पारगावचे. असं बरेचसे ड्रायव्हर होऊन गेले. जुने काळ चांगला होता. ड्रायव्हरांना जर आपण नेलं तर ती पायरा होत होता त्या काळात असं.
म्हणजे थोडक्यात जुन्यातला आणि आता नवीन मधला हा फरक आहे. ड्रायव्हर देखील पैर करून द्यायचेच.
पहिलं त्यांच्या जीवावर पैरा असायचं. ड्रायव्हरनं म्हटलं की नाही मालकाला आपलं ह्याच बैलावर घालायचं, मालकानं बोलायचं नाही, बैल घेऊनच यायचं.
हम्म. हम्म.
हो, असं होतं पहिला काळ तसा होता. आता काय मालक ड्रायव्हरचं ऐकणार, मालक ड्रायव्हरचं ऐकणार, ड्रायव्हर मालकाचं ऐकणार, असं झालंय. ऐकलं पाहिजे एकमेकांना.
म्हणजे कुठेतरी प्लस मायनस करायला लागतंय.
आता म्हणजे एकमेकाचं ऐकलं पाहिजे सर्वांनी जरा, तर ती गाडी पळते, सगळ्याचं नियोजन लागतं.
हम्म. हम्म.
असं झालं. आता माझ्या घरात अं, पाच सात जण पुतणे आहेत ते, म्हणून मी म्हणणार आहे का तुमचं काम नाही, ह्याचं काम नाही.
हम्म. हम्म.
जी माझी सगळी माझ्याबरोबर येते ती पण माझ्या पुतण्यासारखीच आहेत.
हम्म.
त्या पद्धतीनं आपण सर्वांना वागणूक दिली पाहिजे असं.
तर बघा मित्रांनो, असं तात्यांनी जी आत्ता सांगितलं आपल्याला, त्यातनं खरंच आपल्याला शिकायला भेटलं की जुने ड्रायव्हर आणि आत्ताचे ड्रायव्हर त्यातला फरक, आणि जे आपण समजून घेतलं पाहिजे, ड्रायव्हरांचं बी ऐकलं पाहिजे आणि मालकाने बी अं, जरा ड्रायव्हरांना समजून घेतलं पाहिजे. त्यावेळेस ती गाडीचा पायरा होतो आणि गाडी नंबरात राहते. तर तात्या, एवढं तुम्ही सगळं सांगितलं दोन शब्द मोलाचं, त्याबद्दल धन्यवाद.